श्री राम समर्थ राम ठेवील त्यात समाधान राखावे प्रपंची राहून समाधान हेच मोठे ज्ञानाचे ज्ञान भगवंताचा हात जेथे समाधान सुख राहते तेथे राम ठेवील त्यात समाधान राखावे हाच सुखी होण्याचा मार्ग जाण रामापायी अनन्य झाला समाधान चालत येई घराला ज्याचे अंतःकरणात समाधान तेथे भगवंताच्या प्रेमाची उत्पत्ती जाण आपले असमाधान होण्याचे कारण रामाहून दुसऱ्याचे झालो आपण उपाधी रहित रामास पहावे मध्यंतरी चित्त कोठे न गुंतवावे चित्त गुंतता मध्यस्थळी परमात्म्याची प्राप्ती दुरावली भगवंताचे स्मरण तसेच भगवंताचे आगमन शिवाय घडत नाही जाण श्री राम सर्वव्यापी हा ठेवून विश्वास समाधान राखावे खास दाता एक रघुनंदन हा भाव ठेवावा मनात त्यास दैन्यपण न येईल जगात धर्माचे रक्षण ठेवता परमात्म्याचे स्मरण राम आपल्या दासावरी नित्य कृपा करी राम परमात्मा कृपा करतो सर्व चुकीची क्षमा करतो पुन्हा वाईट न वागावे याबद्दल जबाबदारीने वर्तावे अंती घेता माझे स्मरण मी उद्धरीन त्यास आपण हे खुद्द भगवंताचे वचन तेथे नसावे शंकेचे कारण रघुनाथा वाचून सुखी झाला असा नाही कोणी पाहिला ऐकिला मी पणाचा सोडावा अभिमान तोच एक भगवंताचा झाला जाण राजाची झाली भेट खालच्यांचे नाही महत्व तेथे तैसे जगन्यंत्या प्रभूस करावे आपले आजवर रामाने सांभाळ केला तो आजही नाही निजलेला पण त्याची जागृती असे आमचे हाती काळावर ज्याची सत्ता त्याचे चरणी ठेवावा माथा मग धोका नाही ही मानावी सत्यता राम ज्याच्या हृदय करी वास तेथे रिद्धी सिद्धी पडल्या ओस निस्वार्थापाशी भगवंत हा जाणावा सिद्धांत राम करता हा ठेवावा भाव कमीपणाला नाही ठाव कर्तव्य करावे निस्वार्थी बुद्धीने राम खुश होईल त्याने ज्याला नाही दुसरा उपाय तेथे मागावे भगवंताचे सहाय्य परमात्मा ज्याचा साह्यकारी त्यास धोका नाही तिळवरी देह आहे परतंत्र मन राखावे भगवंताशी स्वतंत्र विषय विरहित मारावी हाक तुमचे समोर माझा दाशरथी राम रामाने करावे सर्वांचे कल्याण दुष्टास सुबुद्धी देऊन जाण दीन दयाळू परमात्मा राम खास न ठाव द्यावा विकल्पास त्याच्याशी वागावे सत्य कृपा करील भगवंत अखंड करा नामस्मरण जेणे कृपा करील रघुनंदन आजचे बोधवचन भगवंताने काय दिले ते पहावे त्यात समाधान राखावे जानकी जीवन स्मरण जय जय राम